स्वागत आहे आपलं सुनीताच्या किचनमध्ये आणि आज आपल्याला मी छान अशी वांग्याची भाजी बनवून दाखवणार आहे, जी आपण लग्नात वगैरे खातो तशी. तर मी त्यासाठी अर्धा किलो वांगे घेतलेले आहेत आणि ते वांग्याचे छान असे मोठे मोठे काप करून घेते आणि ते काप करून आपल्याला सगळे पाण्यामध्ये ठेवायचे आहे. त्यामध्ये मीठ घालायचं आहे जेणेकरून वांगे काळे नाही होणार. मी मसाल्यासाठी मी खोबरं, आलं, लसूण आणि कढीपत्ता, जिरं आणि अर्धी वाटी शेंगदाणे ते आपण बारीक करून घेऊया. आणि हे तुम्ही बघू शकता मी हे बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण एका कढईमध्ये तेल घालूया. तेल छान गरम झाले की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूया, अर्धा चमचा जिरे घालूया आणि कढीपत्ता घालूया. हे छान कडकडले की त्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा, त्यावरती मीठ घालायचं. ते छान आपल्याला विरघळू द्यायचं आणि त्यामध्ये एक चमचा लाल तिखट, एक चमचा गोडा मसाला, अर्धा चमचा हळद घालायची आहे. हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे चमच्यानं आणि ते छान विरघळलं की त्यामध्ये आपल्याला कट केलेली वांगी घालायची आहेत आणि ती वांगी छान आपल्याला चमच्यानं परतवून परतवून घ्यायची आहे, जेणेकरून वांग्याला तिखट मिठाची चव लागेल. आणि त्यामध्ये आता आपण वाटलेला मसाला घालूया, ते छान मिक्स करून घेऊया. आणि आता आपण यामध्ये ग्लास भरून पाणी घालूया, जेणेकरून वांग्याला शिजायला पाणी लागेल तेवढंच पाणी घालायचं आहे, खूप जास्तही नाही कमीही नाही. आणि तुम्ही बघू शकता वांग्याच्या भाजीला कसा कलर आलेला आहे. शिजल्यावर तर तुम्हाला अजूनच छान दिसेल. आता आपल्याला एक पंधरा ते वीस मिनिटासाठी वांग्याची भाजी शिजवून घ्यायची आहे. आणि पंधरा मिनिटानंतर तुम्ही भाजीचा रंगही बघा, एकदम घट्टसर ग्रेव्ही झालेली आहे, छान मस्त अशी. त्यामध्ये आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. तुम्ही बघू शकता भाजी कशी झालेली आहे, मस्त छान अशी घट्टसर ग्रेव्ही झालेली आहे. तर तुम्ही पण अशी एकदा वांग्याची भाजी बनवून बघा आणि तुम्हाला माझी वांग्याची भाजीची रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.